City News, वसा जनसेवेचा.
राहुल गांधी यांच्या विरोधात जीभ छाटणाऱ्याला 11 लाखांचं बक्षीस देण्याचे वक्तव्य करणाऱ्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत काँग्रेसने बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून उठणार नसल्याची तटस्थ भूमिका काँग्रेसकडून घेण्यात आली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या राहुल गांधी यांची जीभ कापून आणणाऱ्यास 11 लाखांचे बक्षीस देण्याच्या विधानावरून बुलढाणा जिल्ह्यात राजकारण पेटलंय. राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. सिटी न्यूजला अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया प्राप्त होत आहेत. आमदार गायकवाड यांना UAP अंतर्गत गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी, अशी मागणी काँग्रेसकडून उठत आहे. राहुल गांधीच्या जिभेपर्यंत काय, त्यांच्या पायाच्या नखापर्यंतही गायकवाडांचे हात पोहोचू शकत नाही, असे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी म्हटलं असून त्यांनी गायकवाड यांच्या वक्तव्याचा धिक्कार केला. तर खंडणीखोर आमदार गायकवाडांना बरळण्याचा मानसिक आजार आहे, गणराया त्यांना सद्बुद्धी दे, दुर्बुद्धी दूर कर, असे साकडे घालत माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी 11 रुपयांचे मुरमुरे वाटून गायकवाड यांचा निषेध केला. तसेच शंखपुष्पी सायरप देखील आमदारांसाठी सप्रेम भेट दिल्याचं त्यांनी सांगितलं. शिवाय काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांनी देखील आमदार संजय गायकवाड यांना अटक करण्याची मागणी केली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात लोकशाही नसून गुंडशाही असल्याचं आमदार गायकवाड यांनी स्वतःच बेताल वक्तव्यातून दाखवून दिलं असल्याची प्रतिक्रिया शेळके यांनी दिली आहे. दरम्यान काँग्रेस पक्षानं वज्रमूठ आवळली असून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात बैठे आंदोलन सुरू करून आमदारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत उठणार नसल्याची तटस्थ भूमिका घेतली आहे. City news Buldhana. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.